नमस्कार मित्रांनो, आज आपण रत्नागिरीमधील कुरतडे गावाजवळ असणाऱ्या डुगवे गावातील लोटेश्वर मंदिराला जाणार आहोत. रत्नागिरी शहरापासून साधारणपणे सव्वीस ते तीस किलोमीटर लांब हे ठिकाण आहे. आम्ही आमचा प्रवास नाचण्यातून सुरू केला आणि काजरघाटी मार्गे लोटेश्वराच्या दर्शनाला निघालो. जाताना आजूबाजूचे हिरवीगार झालेली झाडे मनाला सुखावत होती. बालकवी उर्फ त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कविता अगदी तंतोतंत जुळत होती. हीच कविता मनात गुणगुणत आम्ही चांदेराईपर्यंत पोहोचलो. काजळी नदीवरचा पूल पार करून कुरतडे गावच्या मार्गाला लागलो. साधारणपणे पाऊण तासाचा हा प्रवास करून लोटेश्वराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मंदिरापर्यंत नेणारी चिऱ्याने बांधलेली पायवाट आहे. त्या वाटेवरून जाताना देखील वातावरणात असलेली प्रसन्नता मन शांत करते. काही पायऱ्या उतरून गेल्यावर आपल्याला समोर अतिशय मनमोहक दृश्य दिसतं.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
समोर एकाच दगडावर असणारे शंकराचे मंदिर आणि त्याच्या बाजूने खळखळ वाहणारे पाणी शब्दात वर्णन करता येणार नाही, स्वतः अनुभवायला हवं आहे.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.
ह्या ठिकाणाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते की या परिसरात प्राचीन काळी घनदाट जंगल होतं आणि या गावात एका ब्राह्मणाचे घर होतं. त्याच्याकडे गाय बैल होते. त्यांना चरवायला एक गुराखी होता. तो रोज गुराढोरांना चरायला घेऊन जायचा. त्याच गुरांपैकी एक गाय गुराख्याची नजर चुकवून नेहमी वेलींचे मोठे जाळे असलेल्या खडकावर चढून दूध सोडायची आणि परत जाऊन गुराढोरात मिसळायची. पण एका दिवशी गुराख्याने हा प्रकार बघितला आणि मालकाला सांगितला. मालकाने त्या ठिकाणी जाऊन पाहायचे ठरवले आणि तो मालक वेलींच्या साहाय्याने त्या दगडावर पोहोचला आणि त्या वेलींखाली काय आहे ते पाहण्यासाठी त्याने त्या वेलींवर कोयत्याचा घाव घातला. तो त्या शिवलिंगावर लागला. तो घाव आजही त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. हळूहळू ही बातमी गावभर पसरली व सर्व गावकऱ्यांनी मिळून इथलं जंगल साफ करून सुरुवातीला गवताचं मंदिर बांधलं. मित्रांनो, अशाच मिळत्या जुळत्या आख्यायिका आपल्याला कोकणातील अनेक स्वयंभू मंदिरांबद्दल ऐकायला मिळतात.
नदीच्या पात्रामध्ये एका दगडावर बनलेलं हे लोटेश्वर शंकराचं स्वयंभू मंदिर आहे. दोन हजार अकरा साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. तांब्या दगडामध्ये सुंदर नक्षीकाम करून याचं एक मंदिर स्थापित करण्यात आलं. याच्या आजूबाजूचा असणारा निसर्ग तेवढाच सुंदर आहे आणि सध्या श्रावणी सोमवार चालू असल्यामुळे येथे लोकांची वर्दळ तितकीच आहे. या भक्तिमय वातावरणामध्ये आणि सोबत सुंदर असलेल्या निसर्गामध्ये आपलं मन नक्की प्रसन्न होतं. तर या अशा मंदिरामध्ये ह्या सध्याच्या श्रावणी सोमवारातून नक्की आपण भेट द्यायला या आणि या निसर्गाचा आनंद लुटा. आणि हो, निसर्गाचा आनंद लुटताना तिथल्या निसर्गाला इजा पोहोचणार नाही याची काळजी सुद्धा घ्या.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन ठिकाणांना पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.